तीस टक्के खतं आपली बाद होतात. ठीक आहे. सायन्स मध्ये कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही खतं विस्कटायचे असतात. खतं नेहमी मातीआड करून दिली जातात. आपला शेतकरी कसं करतो, असं हाताने विस्कटतो, हवेमध्ये तीस टक्के खतं दान दिली जातात. ठीक आहे. तीस टक्के दान आपण पाण्याला देतो. आता पाण्याला कसं तुम्ही म्हणणार, कारण पाणी द्यायचं सुद्धा एक प्रमाण असतं. बघा, पाणी द्यायचं एक प्रमाण असतं. तुम्ही संतुलित पाणी दिलं, ठीक आहे, it's okay, खतं लागू होतात. पण जर पाणी जास्त झालं तर पाणी हे खाली मुरत मुरत किती फुटापर्यंत जातं, कमी सांगेल मला?
अडीच.
पाच फुटापर्यंत पाणी जाऊ शकतं. पाणी जर एकदा सरी जर फुल भरली तर पाच फुटापर्यंत जाऊ शकतं, चार फुटापर्यंत जाऊ शकतं, चार पाच फुटापर्यंत पाणी जाऊ शकतं. तीन फूट धरा, मी म्हणतो तीन फुटापर्यंत तरी पाणी जाऊ शकतेस. पिकांची मुळं तीन फुटापर्यंत जातात का?
नाही.
किती किती जातात पिकांची मुळं?
दीड फूट, दीड फूट.
सहा इंचापर्यंत पिकांची मुळं असतात. ठीक आहे, म्हणजे अर्धा फूट. ठीक आहे, अर्ध्या फुटाच्या खाली म्हणजे एक फुटाच्या खाली जे पण पाणी जाईल ते पाणी नुसतं पाणी जात नाही, तर आपण टाकलेल्या खतांचा अंश घेऊन खाली उतरत असतं. विरघळतात ना खतं, विरघळतात ना पाण्यामध्ये, पाण्यासोबत मग ते खाली जातात. सहा इंचाच्या खाली जेवढं पाणी जाईल तेवढं तुमची खतं खाली घेऊन जाते आणि ही खतं पिकाला not reachable स्टेजमध्ये घेऊन जाते. म्हणजे ही खतं पिकाला कधीच मिळत नाही. इथं तीस टक्के बाद होतात. लक्षात येतोय मुद्दा? लक्षात येतोय का? इस्रायलमध्ये बघा, इस्रायलला माहित आहे की पिकांची मूळ संस्था सहा ते नऊ इंचापर्यंत असते आणि जर त्याला पाणी सोडलं आपण, तिकडे ड्रीप इरिगेशन आहे, तिकडे आपल्यासारखी माती नाहीये, वाळूसारखी माती आहे. आपल्यासारखी माती असते तिथं लोकांनी सोनं उगवलं असतं, तरी सुद्धा वाळूसारख्या मातीमध्ये प्रॉपर ऑटोमॅटिक शेती करतात. लक्षात घ्या, पूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करतात. नऊ इंचापर्यंत मुळं आहेत, नऊ इंचापर्यंत पाणी पोचायला किती वेळ लागतोय, नऊ इंचापर्यंत खतं पोचायला किती वेळ लागतोय, तेवढाच वेळ त्यांची बोर चालू असते. नऊ इंचापर्यंत पाणी पोचलं साधारणतः एक सपोज वीस मिनिटं लागत असतील, वीस मिनिटं बोर चालू राहणार, तिथून बंद. म्हणजे जेवढं पण सोडणार शंभर टक्के पिकाला लागू होणार, अतिरिक्त वेस्ट काही सुद्धा करणार नाही. म्हणून पिकं भरमसाठ वाढतात तिथं. तिथला टोमॅटोचा शेतकरी एकऱ्यामध्ये अडीचशे टन टोमॅटो काढतोय. किती काढतोय? टोमॅटोचं उत्पादन एकरी अडीचशे टनापर्यंत जातोय. आपला ऊसाचा सुद्धा निघत नाही अडीचशे टन अठरा महिन्यामध्ये.
बरोबर आहे का? आळशातला आळशी शेतकरी सुद्धा तिथं एकरी एकशे सत्तावन्न टनाचं उत्पादन घेतोय ऊसाचं. आळशी शेतकरी, प्रगतशील शेतकरी किती घेत असेल? फार शिस्तबद्ध शेती करतात ते लोक आणि एकही ग्रॅम खत वाया जाऊ देत नाहीत, एवढी सिस्टमॅटिक शेती करतात, म्हणून शेती त्यांची डेव्हलप्ड आहे. आपल्या पाठीमागून स्वतंत्र झाले ती आणि आपल्यापेक्षा फार प्रगत आहेत आज. का? कारण त्यांच्या सायंटिस्ट लोकांनी ह्या पाच फुटामध्ये प्रगती केली आणि आपल्या सायंटिस्ट लोकांनी काय केलं, चंद्राचा शोध लावत बसले. हॅलो हॅलो, ऐका हॉलमध्ये. टक्के खत जमिनीमध्ये पडून राहतात, त्यांना जीवाणू मिळत नाहीत, कारण जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या फार कमी झालेली आहे. तीस टक्के खतांना जीवाणू मिळत नाहीत, पडून राहतात जमिनीमध्ये, वर्षानुवर्ष पडतात आणि एक्सपायर होतात. मगाशी सांगितलं दहा कोटी जीवाणू एका ग्रॅम मातीमध्ये होते, आज ही संख्या वीस लाखावरती आल्या. ह्यांनी वीस लाखांनी ओव्हर टाइम जरी केलं, पाच पट जरी काम केलं तर एक कोटी जीवाणूंचं काम करणार, राहिलेलं नऊ कोटींचं काय? मग ती खतं तशी पडून राहिली ना, असे तीस टक्के खतं पडून राहतात, त्यांना जीवाणू भेटत नाही. मग आपले डोस वाढतात वाढतात, पुन्हा आपले डोस वाढत जातात. दहा पोते टाकले, एक पोतं लागू झाले, अजून पण पीक म्हणावं तसं काळोखी येईना, आणि चार पोते टाका, आणि पाच पोते टाका, आणि दोन पोते टाका, अजून दोन फवार लावा. होतंय का असं? का? कारण हे शंभर टक्के लागू झालेलं नाहीये, त्याच्यामुळे ही समस्या आहे. आणि टाकलेल्या पाच मधून सुद्धा फक्त एकच लागू होणार आहे, ते सुद्धा शोकांतिका आहे, लक्षात घ्या. तो तो पण प्रॉब्लेम आहे. मग हे वाढत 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 जातं आणि जमिनीमध्ये गेल्यानंतर केमिकल कॉम्बिनेशन बनतं, ठीक आहे, आणि जमिनी घट्ट होतात, चिकट व्हायला सुरुवात जाते, ठीक आहे, आणि हा सगळा एक चक्रव्यूह आहे.